राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीच्या तोंडचं पाणी पळवलं. महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ करून घेतला किंवा ठेवला. निकाल लागला, सरकार देखील स्थापन झालं, पण महाविकास आघाडीचे नेते अजून तरी या पराभवातून सावरल्याचं दिसून येत नाही. थोडक्यात काय, उध्दव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या भाषेत सांगायचं तर महायुतीने महाविकास आघाडीला पुरतं जमिनीत गाडून टाकलं, पण एवढ्या लवकर उध्दव ठाकरे आणि त्यांचा पक्ष संपणार का, तर नाही. उध्दव ठाकरे यांना संपवणं अवघड आहे, कारण ठाकरे कुटुंब, मराठी माणूस आणि मुंबई हे समीकरण आत्तापर्यंत राज्याने आणि खास करून मुंबईने पाहिलं, अनुभवलं आहे. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यात खास करून मुंबई महानगरपालिका ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे, कारण ही महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी जेवढे प्रयत्न भाजप करत आहे त्यापेक्षा जास्त प्रयत्न उध्दव ठाकरे करताना दिसत आहेत. कारण लोकसभा त्यानंतर विधानसभा अशा दोन्ही ठिकाणी उध्दव ठाकरे यांच्या शिवसेनेला हवं तसं यश मिळवता आलेलं नाही किंवा अपयशच म्हणा. त्यामुळे आता ही मुंबई महानगरपालिका निवडणूक उध्दव ठाकरे यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक मानली जात आहे किंवा अतिशय प्रतिष्ठेची होणार आहे. त्यामुळेच उध्दव ठाकरे आता पुन्हा हिंदुत्वाची कास धरतात का असा प्रश्न विचारला जात आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीनंतर उध्दव ठाकरे यांनी मातोश्रीवर सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळेस उध्दव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेही मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. मातोश्रीवरील या बैठकीत उध्दव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हिंदुत्वाचा प्रखर नारा देण्याचे आदेश दिले आहेत किंवा तसं सांगण्यात आलं आहे. आता हा आदेश दिल्यानंतर काही प्रश्न विचारले जात आहेत. पहिला प्रश्न असा की उध्दव ठाकरे यांनी आत्ताच का हिंदुत्वाचा नारा दिला बरं? दुसरा प्रश्न असा की हिंदुत्वाचा नारा देऊन उध्दव ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकतील का? आणि तिसरा प्रश्न, भाजप किंवा भाजपचे देवेंद्र फडणवीस एवढ्या सहजपणे मुंबई उध्दव ठाकरे यांना जिंकून देतील का? हाही प्रश्न पडतो. विधानसभा निवडणुकीत EVMमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप विरोधी पक्ष करत आहे. पण याकडे भाजप आणि देवेंद्र फडणवीस हे लक्ष देत नाहीत. याला कारणही तसंच आहे. या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाला आहे, न भूतो न भविष्यती. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी विरोधकांना इग्नोर करायला सुरुवात केली आहे. आता मुंबई महानगरपालिका निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते, तशी शक्यता आहे की निवडणुका कधी लागतील. महाविकास आघाडी स्थापन होण्याअगोदर उध्दव ठाकरे यांच्या भाषणाची सुरुवात ही जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी होत होती. अनेक वेळा हे आपण पाहिलेलं आहे जाहीर सभांमधून पण. पण उध्दव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत सामील झाले आणि त्यानंतर त्यांनी भाषणाची ही जी सुरुवात होत होती ती पूर्णपणे बदलून टाकली किंवा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो असं बोलणं हे उध्दव ठाकरे यांनी बंद करून टाकलं. त्यामुळे उध्दव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं अशी चर्चा सुरू झाली. याबरोबर ठाकरे यांनी धर्मनिरपेक्ष हा अजेंडा चालू केला, हिंदुत्वाचा अजेंडा बाजूला सारला. ठाकरे यांना मुस्लिम मतं मोठ्या संख्येने मिळत गेली किंवा मिळाल्याचं दिसून येतं. पण हे होत असताना जो ठाकरे यांचा पारंपरिक हिंदुत्ववादी मतदार होता, जो फक्त ठाकरे यांचं हिंदुत्व पाहून मतदान करत होता, तो मात्र त्यांच्यापासून दूर होत होत गेला आणि याची किंमत उध्दव ठाकरे यांना लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत मोजावी लागली. विधानसभा निवडणुकीत ठाकरे यांच्या 20 जागा होत्या किंवा 20 जागा निवडून आल्या. या 20 पैकी 10 जागा ह्या एकट्या मुंबईतल्या मधूनच आलेल्या आहेत आणि हीच गोष्ट नेमकी उध्दव ठाकरे यांनी अचूक हेरली आणि हे हेरून त्यांनी आपल्या शिलेदारांना कामाला लागण्याचा आदेश दिला असणार. आणि त्याचबरोबर हिंदुत्व, मराठी माणूस आणि मुंबई या मुद्द्यांवर जास्त जोर देण्याच्या सूचना देखील दिल्या असल्याचं सांगितलं जात आहे. हे सगळी रणनीती उध्दव ठाकरे आखत असताना जो त्यांच्यापासून दूर गेलेला मतदार आहे तो परत कसा येणार किंवा परत कसा आणणार किंवा येत्या काळात हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरपणे मांडण्यासाठी उध्दव ठाकरे कोणता कार्यक्रम हाती घेणार हे अजूनपर्यंत सांगितलेलं नाही आहे किंवा ठाकरे यांनी तसं जाहीर केलेलं नाही. पण हिंदुत्वाची कास धरण्या अगोदर उध्दव ठाकरे यांना महाविकास आघाडीमधून बाहेर पडणं गरजेचं आहे किंवा बाहेर पडावं लागेल, हाही मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि महाविकास आघाडीमधून उध्दव ठाकरे कधी बाहेर पडणार हे त्यांनी अजून सांगितलेलं नाही आहे किंवा तसं काही कळवलेलं पण नाही. उध्दव ठाकरे खरंच महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार का दुसरा प्रश्न, खरंच उध्दव ठाकरे यांनी हिंदुत्वाची कास धरली आहे का? आणि याचबरोबर मुंबई महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार, भाजपचा की उध्दव ठाकरे यांच्या शिवसेनेचा, हे येत्या काळात कळेलच. तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.